यवतमाळ जिल्ह्यात पुढील 5 दिवस पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्र सह यवतमाळ जिल्ह्याला जाणवणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने 30 सप्टेंबरपर्यंत पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. 30 सप्टेंबरपर्यंत पावसाचा मुक्काम वाढला आहे. या कालावधीत जिल्ह्यात आणखी पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात 5 दिवस येलो अलर्ट जाहीर केला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या 24 सप्टेंबरला बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. यामुळे 25 ते 30 सप्टेंबरपर्यंत राज्यभरात पावसाची शक्यता आहे. या कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे राज्यातील विविध भागांमध्ये 26 ते 28 सप्टेंबर दरम्यान ढगाळ हवामान आणि पावसात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी पावसाची उघडदीप आहे. त्यामुळे या आठवड्यात पाऊस परत सक्रिय होणार आहे. किमान 30 सप्टेंबरपर्यंत तरी राज्यातून पाऊस निरोप घेण्याची शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर संकट कायम असल्याचे सध्या दिसत आहे.